झालेली ही संस्थेच्या वर्धापन दिवसाच्या निमित्ताने मला आमंत्रण आलेलं आणि त्यामुळे या संस्थेला भेट देण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित आहे. आणि त्याचबरोबर Nashik मध्ये जे सामाजिक तेढ मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होत आहे त्याहीबद्दल माझे विचार आपल्यासमोर मला ह्या निमित्ताने मांडायचे आहेत. आता अनधिकृत भोंगे कोर्टाचे आदेश आहेत की भोंग्यांनी कधी वाजावे, किती वाजावे, हे सगळे जसे अन्य हिंदू धर्माला काही नियम कायदे दिले जातात तसंच अन्य धर्मालाही आहे. पण सगळे कायदे सगळे नियम हे हिंदू धर्माने किंवा हिंदू समाजाच्या लोकांनीच पाळावेत आणि दुसऱ्यांनी फक्त ते कायदे मोडत राहावेत, हे एवढाच अगर एक कलमी कार्यक्रम चालू असेल तर प्रशासन म्हणून, पोलीस म्हणून मी या निमित्ताने त्यांना परत एकदा आवाहन करीन पोलिसांना की असलेला कोर्टाची ऑर्डर अगर तुम्ही पाळणार नसाल तर मग येणाऱ्या दिवसामध्ये जन आंदोलन या निमित्ताने आम्हाला उभं करायला लागेल. सरकार आमचं आहे, पोलीस खातं आमचं आहे, मग याबद्दल जे काही डिपार्टमेंटमध्ये असे सडके आंबे आहेत किंवा Nashik च्या भाषेमध्ये सडके द्राक्ष आहेत तर त्यांना आम्हाला बाजूला करण्याचं काम आमच्या गृहमंत्री साहेबांच्या माध्यमातून करायला लागेल. हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. इथे अगर हिंदू समाजाला कुठलाही त्रास देण्याचं काम होत असेल तर त्याविरुद्ध, त्या संबंधित अधिकाऱ्याच्या विरुद्ध उद्या कारवाई होणारच, असं या निमित्ताने मी आपल्याला सांगेन. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये लँड जिहादच्या नावाने अतिक्रमण शहरामध्ये वाढत चाललेली आहेत. काय ॲग्रीमेंट नसतं की बाबा तू माझ्या मतदारसंघात यायचं नाही, मी तेरा इलाके में आएगा नाही, असं काय विषय नसतं. त्यांनी उद्या कणकवलीला जाऊन तुमच्या Nashik च्या आमदारांनी अगर तिथे सामाजिक प्रश्न उचलला ज्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन होईल, त्यांना सुरक्षा होईल, तर मी पण त्यांचा सत्कार करीन आणि समर्थन करीन. आमच्या सगळ्या आमदारांनी एक लक्षात घ्या, आम्ही विशिष्ट एका मतदारसंघामध्ये निवडून आलो असलो तरी आम्ही Maharashtra विधिमंडळाचे सदस्य आहोत.
मी कालच वर्ध्याचा विषय घेतला, परवा मी साताऱ्याचा विषय घेतला, तुमच्या Nashik चा विषय घेतला. तसे अन्य आमदार पण कधी कोकणाचे विषय घेतात, कधी पश्चिम Maharashtra विषय घेतात. म्हणून आम्ही ज्या विधिमंडळाचे सदस्य आहोत, आम्ही Maharashtra मध्ये कुठलाही सामाजिक विषय उचलण्याचा आमचा अधिकार आहे. तर कदाचित माझ्या निमित्ताने माझ्या आमदार सहकाऱ्यांना पण त्याच्याबद्दल प्रबोधन होतं. आणि मी एवढं विश्वासाने सांगतो, आता आपल्या फरांदेताई असतील, हिरेताई असतील, हे सगळे जे काय आपले आमदार आहेत ते त्यात तत्परतेने सभागृहामध्ये ड्रग्सचा विषय असो किंवा अन्य सामाजिक विषय असो उचलताना मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे, स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. फक्त एक लक्षात घ्या, आमदार म्हणून आम्हाला सगळ्यांवरच पूर्ण सगळीकडेच माझी नजर फिरेल. आमच्याकडे तुमच्या कॅमेऱ्यासारखे क्वालिटी नसतात, अँगल फिरवलं सगळीकडे ते फिरणं. माझ्या मतदारसंघामध्ये 263 गावं आहेत. आता 263 गावाचा अगर मी प्रतिनिधी असेल, एक दोन गावामध्ये माझ्या नजर चुकीने काही विषय राहत असतील, ते अगर कुठल्या दुसऱ्या लोकप्रतिनिधीने अगर विषय उचलला तर त्याच्यामध्ये हरकत काय नाही ना. आत्ताच मागे माझ्याकडे 8-9 तक्रारी आलेल्या आहेत, आता ते निवेदनं आलेले आहेत. जिथे जिथे आता जुना Nashik भाग जो आहे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये हे अतिक्रमण सुरू आहे. आता हे अतिक्रमण लँड याच्या निमित्ताने सुरू करतात आणि मग तिकडच्या असलेला हिंदू समाज तिथून घर विकून निघून कसा जाईल, संख्या कशी हिंदूंची कमी होईल, यासाठी हे सगळे केलेले षडयंत्र आहे आणि याची सगळी माहिती आमच्याकडे आहे. म्हणून मी फक्त इशारा महापालिका आयुक्तांना देतो की आमच्याकडे माहिती आहे. आता तुम्ही त्या त्यावेळी काही तर निवेदनं काही महिन्या अगोदरची आहेत आणि अजूनपर्यंत आयुक्तांनी त्याच्यावर कारवाई केलेली नाही. म्हणून अशा पद्धतीचा कारभार करायचा असेल तर सरकार आमचं आहे, आम्ही आमच्या पद्धतीने मग आवाज उचलू, मग सांगायचं नाही की आम्हाला खुर्ची ट्रान्सफर का केली.
असा त्यांचा इशारा आहे. तुम्ही कसं बघता याच्याकडे?
मराठा आरक्षण तर आम्ही देणार, आमचं सरकार देणारच आहे. कुठल्याही अन्य समाजाच्या आरक्षणाला हात न लावता आमचं सरकार आरक्षण देणार आहे. पण आमचा त्याच्यावरचा मुद्दा असा आहे की आपण ह्या जाती जातीमध्ये भांडणं आपण जाती जातीमध्ये भांडतोय, त्यात दुसऱ्या बाजूला हे जिहादी ज्या पद्धतीने आपल्या हिंदू समाजाच्या विरुद्ध षडयंत्र रचतायत ना, ह्यावर आपण लक्ष ठेवलं पाहिजे. ह्या बाजूला आपण मराठा, OBC, Dhangar करतोय, त्या बाजूला उदाहरण तुम्हाला बोलतो, आपल्या ठाण्यामध्ये ते गावामध्ये आयसिसवाल्यांनी ते गाव स्वतंत्र करून टाकलं आणि त्याला आपला काय अल-शाम नाव देऊन टाकलं. म्हणजे एका बाजूला आपण जाती जातीमध्ये भांडतोय, दुसऱ्या बाजूला हिंदू समाजाच्या विरुद्ध षडयंत्र सुरू आहे. तर म्हणून माझं म्हणणं आहे, ह्या आमचं सरकार सकारात्मक आहे, मराठा आरक्षण मिळणार, दुसरा कोणाच्याही आरक्षणाला हात न लावता मराठा आरक्षण मिळणार एवढा विश्वास देतो. कारवाईसाठी थांबा जरा, कारवाई सुरू आहे, SITची चौकशी सुरू आहे, ते झाल्यानंतर एक स्वतंत्र चांगलं प्रेस कॉन्फरन्स घ्यायला येतो. पण आता कारवाई सुरू होत असताना मी बोलू नये असा मताचा मी आहे.
द्या रिपोर्ट द्या, पोलिसाची रिपोर्ट द्या मला. तुम्ही मला विचारताय ना, तुमच्याकडे माहिती असेल तर रिपोर्ट द्या. मी माझ्या पुरावा सकट बोललेलो आहे, मी फ्लोअर ऑफ the house बोल, अशी तुमच्याकडे कुठली माहिती असेल तर द्या. तुम्ही जबाबदारीने मला प्रश्न विचारा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
हो हो हो.
हवेत काय ना काहीतरी उडतंय त्याच्यावर तुम्ही प्रश्न विचारणार असं नाही.
नाही नाही नाही, भाजपचे पदाधिकारी आहेत तुमच्या भाजपचे माथाडी कामगारांचे जी संस्था आहे तुमच्याकडे, त्यांची चौकशी चालू आहे.
हो, कारवाई होईल ना त्यांच्यावर, एक लक्षात घ्या. परत सांगतो तुम्हाला, परत सांगतो, अतिरेकी कारवाईचा कुठला जात पात पंथ नसतो. जो पण ह्या गँगस्टर बरोबर दिसेल त्याच्यावर पोलिसांनी कारवाई करावी. ही पार्टी कोणाच्या फार्म हाऊसवर होत होती हे तुम्हाला माहिती आहे. आता चौकशी होऊन दे ना, येईल टप्प्याटप्प्याने बाहेर. आता माझ्यासाठी महत्त्वाचा कुठला विषय आहे? भोंगा वाजणे आणि अतिक्रमण होणे, त्याच्यावर तुम्ही फोकस ठेवा.
राणे साहेब, पण तो व्हिडिओ.
त्याच्याबद्दल काय असेल तर सांगा, नाहीतर जय हिंद जय Maharashtra करून उठू. पण तुम्हाला अगर तुमचं काम जमत नसेल, तुम्हाला दाढ्या कुरवळतच अगर बसायचं असेल, या जिहाद्यांना तुम्हाला मदतच करायची असेल, तर मग त्या पद्धतीची ॲक्शन घेण्याची तयारी ही आमची सरकारची आहे. या गेल्याच अधिवेशनामध्ये आपण सगळ्यांना अनुभव आला असेल ते कुठल्याही बाबतीमध्ये जिथे हिंदू समाजाचा विषय येतो तिथे आमचं सरकार तडजोड करत नाही. म्हणून त्या आयुक्तांना मी सांगेन, ज्या ज्या तक्रारी तुमच्याकडे या अतिक्रमणाबद्दल आलेल्या आहेत ते त्या तक्रार अगर तुम्ही तिथे तिथे डेमॉलिशन करणार नसाल, ते स्ट्रक्चर पाडायला तयार नसाल, तर तुम्हाला त्या खुर्चीवर किती दिवस ठेवायचे यावर मग आम्हाला आमच्या वरिष्ठांशी बोलायला लागेल. मी इकडल्या असलेल्या हिंदू समाजाला पण सांगेन आपल्या निमित्ताने की आपण पण ह्या निमित्ताने जागृत राहिलं पाहिजे. आजूबाजूला ह्या ज्या काय गोष्टी सुरू आहेत, अतिक्रमणाच्या नावाने हे जे काय लँड जिहाद सुरू आहे त्यावर जनआंदोलन अगर आपण उभं करत असाल तर आपल्याला समर्थन देण्यासाठी हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते तयार आहेत, सक्षम आहेत आणि त्या त्यावेळी आपल्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी आम्ही सगळेजण तयार आहोत. हे एवढा विश्वास इकडच्या हिंदू समाजाला मी ह्या निमित्ताने देईन.
योगदान नाहीये राम मंदिर उभारणीसाठी.
उद्धव ठाकरेचं फार योगदान आहे, कारण का राम मंदिरचं आंदोलन होत असताना ना तो कॅमेरा साफ करत बसलेला मातोश्रीचा तिसरा माळ्यावर, हो का नाही त्याला सांगा. उद्धव ठाकरे आणि राम मंदिराच्या आंदोलनाचं काडी मात्र संबंध नाही. हा जो तुमचा संजय राजाराम राऊत आहे तो एवढा नालायक आहे. लोकप्रभामध्ये असताना या राम मंदिरावरच्या विरोधात त्यांनी लेख लिहिलेले, ते लेख पाहिजे तुम्हाला पाठवतो मोबाईलवर.
आणि असे लव जिहाद आणि धर्मांतर झालेल्या लोकांचा प्रवेश आमच्या मंदिरात नको. सुनता झालेला आहे आणि लव जिहाद झालेला आहे. रात्री बेरात्री तिथे अर्ध शटर उघडं करून रेस्टॉरंट उघडे आहेत, बार चालवले जातात. काही मुलं ते काही ते जे काही ड्रग विकणारे आहेत, बाईकच्या मागच्या सीटमध्ये MD सारखा ड्रग विकण्याचे पण व्हिडिओ माझ्याकडे आहेत. त्या संबंधित त्या अधिकाऱ्याचं नाव, त्या PIचं नाव गजेंद्र पाटील कोण आहे तो, त्याचं नावही मी सभागृहामध्ये घेतलं होतं. आता येणाऱ्या दिवसामध्ये जे काय कारवाई होईल याचा जबाबदार तो संबंधित PIच असेल. त्याला वारंवार सांगितल्यानंतर अगर तो त्याच्यावर कारवाई करायला तयार नसेल तर मग उद्या सरकारच्या माध्यमातून अगर कारवाई झाली तर मग इकडे तिकडे पळायचं नाही. हे जी काय अतिक्रमण आहे राजरोस पद्धतीने सगळीकडे अतिक्रमणं उभी केली जात आहेत, यावर महापालिका आयुक्तांनी लक्ष घालावं. तुम्हाला जे काय खुर्चीवर बसवलंय ते ह्या अतिक्रमणावर लक्ष ठेवण्यासाठी पण बसवलं हे आयुक्तांना मी थोडा लक्ष.
वडेट्टीवारांची मागणी होती की जातीनिहाय जनगणना करण्यात यावी, म्हणजे तुमच्यासोबत आता छगन भुजबळ आहेत ना.
वडेट्टीवार आमच्या पक्षात नाही भाऊ, नाही. छगन भुजबळ साहेब आहेत, छगन भुजबळ साहेब राष्ट्रवादीत आहे, आमच्या महायुतीमध्ये आहे, पण त्यांचेही विचार संघाच्या मार्गावर आणण्याचं काम आम्ही निश्चित पद्धतीने करू. कारण का संघाचा विचार हा व्यापक विचार आहे, देश घडवण्याचा विचार आहे. जाती जाती परत बोलतो, जाती जातीमध्ये भांडण्यापेक्षा एक हिंदू म्हणून ज्या दिवशी आपण या देशामध्ये वाढू वावरू आणि मोठे होऊ तर आपला देश निश्चित पद्धतीने मोठा होईल.
त्यांनी आंदोलन केलं होतं, तुम्ही तर समर्थन आहे का त्यांचं?
त्यांच्या मनसेनेवाले शोधा कुठे राहिले आहेत तर त्यांनाच विचारा, उर्वरित राहिले असतील ना कुठेतरी. मी माझ्या पक्षाबद्दल आणि ह्याच्याबद्दल बोलू शकतो. नाही, मनसेना संपली नाही हो, आहे काय विषय नाही, संपलेला उद्धव ठाकरे आहे. ठीक आहे, संघाची भूमिका ती आमची भूमिका आहे, एक तर अतिशय योग्य भूमिका आहे. आपला देश हा हिंदू राष्ट्र आहे. हिंदू म्हणून जेवढे वर्ष आपण या देशाला पुढे घेऊन जाऊ तरच आपला देश मोठा होईल, प्रगतशील होईल. म्हणून संघाच्या भूमिकेला आम्ही 100 नाही 200% आमचं समर्थन आहे.
Nashik मध्ये गुन्हा दाखल झाला होता.
राणे साहेब ना, नारायण राणे साहेब ना,
तो सुधाकर बडगुजर यांच्या सांगण्यावरून तो तक्रारीवरून गुन्हा दाखल झाला होता. त्यामुळे या सगळ्या
नाही मी ऐकलं बडगुजरांचे मुलं तिथे पण होते आपल्या मकावला, त्यांनी फोटो काढला ना बावनकुळेंचा. असे असंख्य कारणं आहेत.
परांदे ताई असो, आमचे अन्य आमदार सहकारी असो, हे किती तत्परतेने विचार पाहतो ना, तुम्हाला हाऊसची रेकॉर्डिंग पाठवतो जेणेकरून तुम्ही LIVE दाखवा हे कोण करतो कोण नाही करतो. तुमच्या सगळ्यांचं समाधान असला पाहिजे की कोणतरी ह्या पद्धतीचा विषय सोडवण्यासाठी हे पुढे येत आहेत. शेवटी समाजामध्ये कोण भावी पिढी अगर खराब करत असेल, हिंदू समाजाला अगर त्याच्यामध्ये अद्दल घडवत असेल तर सगळ्यांनी स्वागतच केली पाहिजे. त्यांनी दुसऱ्यांना चिल्लिम बिल्लिमची भाषा करू नये. तू पहिले किती तास शुद्धीत असतो, हां, आणि शुद्धीत राहिल्याशिवाय किंवा ते काय 90 मारल्याशिवाय तुला पत्रकार परिषद तुम्ही एक फक्त माझ्यासाठी करा, पुढच्या वेळी ज्या Nashik मध्ये येईल ना, पत्रकार परिषदेच्या अगोदर ना त्याची ड्रिंकिंग तो मशीन लाव तोंडात, ते ट्रॅफिक पोलीस लावतात ना, वाजून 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 तुटून पडून जाईल. त्यांना अगर एवढं दाढी कुरवळायची सवय आहे ना, तर मग त्यांच्याबरोबरच त्यांनी जाऊन शुक्रवारी बसावं, आमच्याकडे येऊ नये. पोलिसांनी अशा पद्धतीने अगर इफ्तार पार्टीमध्ये एक पुरावा आम्हाला दाखवा, तो परत पोलीसची वर्दी घालणार नाही एवढी काळजी मी घेईन. तो नालायक अमोल मिटकरी म्हणजे अजितदादा नाही, त्याचं डोकंच खाली असेल त्याला संघाचे विचार कधी कळणार नाही. म्हणून मला वाटतं त्याबद्दलची भूमिका अजित
पण आता भाषणात काहीतरी म्हणत होता की संस्थेला जर कोणी संपवण्याचा किंवा धमकी देण्याचा प्रयत्न केला तर आम्ही खंबीरपणे पाठीशी आहोत. तर काय विषय होता?
अशा काही तक्रारी या संस्थेकडे आहेत, आलेल्या आहेत, जिथे काही लोकांनी पत्रव्यवहार करून, आता काही गोष्टी मला चॅरिटी कमिशनरशी बोलल्यानंतर या बाबतीमध्ये मी एक स्वतंत्र पत्रकार परिषद घेईन, कारण का एका संस्थेला अगर असं वेठीस धरण्याचं काम एक जबाबदार व्यक्ती करत असेल तर त्याला त्या गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही. म्हणून आज फक्त ट्रेलर दाखवण्याच्या निमित्ताने इथे आलेलो, उद्या अगर पिक्चर दाखवण्याची वेळ आली तर मग त्या त्या संबंधित व्यक्ती अडचणीत येऊ शकतो. म्हणून या संस्थेच्या पूर्ण पद्धतीने आम्ही मागे आहोत. सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी हेही या संस्थेच्या मागे आहेत, एवढा संदेश या निमित्ताने देण्यासाठी आले. आयुक्ताशी बोललो, त्याचबरोबर कर्णिकजी जेव्हा आले, आता गेल्या 10 दिवसा अगोदरच आले, दुसऱ्या दिवशीच मला त्यांना फोन गेलेला, काही माहिती मी त्यांच्यासमोर ठेवलेली आहे. आता ते ॲक्शन कसे घेतात, मला काही तारखा मिळालेल्या आहेत, त्या तारखानुसार अगर ॲक्शन नाही घेतली तर आपल्याला तिथे तिथे बसवायचे आहे त्यांच्यावर आम्ही बसू. बघा, जी माहिती माझ्याकडे येणार मी त्याला न्याय द्यायला प्रयत्न करणार. आता तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही समाजामध्ये तुम्ही पण वावरत असता, तर अशा पद्धतीची माहिती जे अगर भद्राकाली पॅटर्न अगर सगळीकडे राबवलं जात असेल तर तुम्ही माहिती द्या ना मला. गृहमंत्री आपले आहेत, सरकार आपलं आहे, त्या त्यावेळी त्या त्या अधिकाऱ्यावर कारवाई कशी करायची आणि तो विषय थांबवायचा कसा, कारण हा काय माझा कुठला वैयक्तिक कोणावर राग असण्याचं कारण नाही, पण तिथे अगर MD drug वाटत म्हणजे वाटले विकले जात असतील, म्हणजे जिथे 11 साडेअकराच्या परवानगी आहेत पण रात्री 1:30-1:30 2-2 वाजता फक्त अल्पसंख्याक समाजालाच फक्त तिथे हॉटेल चालवायची परवानगी मिळत असेल तर मग ह्यावर तर विशिष्ट लक्ष घालायला लागेल. राज्य सरकारने ती जनगणना केली, तुम्ही थोडी माहिती घ्या, विनंती करतो. माझ्याच वयाचे वाटताय तुम्ही, अंधारात आहात.
हो, पण त्यावेळेस नाही नाही सर, पण त्यावेळेस संघाने विरोध केला नाही का?
पण केलं असेल ना. आता बिहारमध्ये काय चाललं मला माहीत नाही बाबा. मी आणि माझा Maharashtra आणि माझा आता Nashik आणि तू आणि तुझा प्रश्न.
India अलायन्सची बैठक झाली होती तेव्हा 2 दिवस अगोदर उद्धव ठाकरे दिल्लीला पोहोचले आणि असं सांगितलं जात होतं की आपलं अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधींचं काहीतरी खटकलेलं आहे. मात्र जेव्हा उद्धव ठाकरेंनी मध्यस्थी केली अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधीमध्ये, त्यावेळेस सुद्धा.
<laughs> त्याला पहिले सांग, आदित्य आणि तेजसमध्ये मध्यस्थी कर. राहुल गांधी आणि अरविंद केजरीवाल लांब तर राहिले.
राणे साहेब, मालवणच्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर.